नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 8 ऑगस्ट वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण 324, किमान दर 500, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. पुणे आवक 2113, किमान दर 200, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 330, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. पनवेल आवक 980, किमान दर 700, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 750 रुपये कॅरेट. अमरावती आवक 109, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 6527, किमान दर 101, कमाल दर 851, सर्वसाधारण दर 711 रुपये कॅरेट.